राष्ट्रवादीत पडलेल्या फुटी जेव्हा या बंडाकडे गांभीर्याने पाहत जर विचार केला तर या सगळ्या नाट्याला नेमकं काय म्हणायचं असा प्रश्न पडतो. अनेकांना वाटतं हा पवार विरुद्ध पवार असा संघर्ष आहे, पवार वर्सेस पवार. पण मला नाही वाटत यात कुठे संघर्ष घडतोय किंवा कुठे पवार विरुद्ध पवार असा संघर्ष आहे. मला तर इथे पवार विथ पवार असं चित्र दिसतंय. एक पवार दुसऱ्या पवारांसोबत मिळून हे संघर्ष चित्र उभं करतोय असंच वाटतंय मला. मला हे असं का वाटतंय, कशामुळे वाटतंय, हेच आपण पुढच्या काही मिनिटात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी प्रभाकर सूर्यवंशी आणि तुम्ही पाहत आहात aakar digi nine. मित्रो, मला नाही वाटत की एन सी बीमधली ही जी स्प्लिट आहे ही जेन्युअन स्प्लिट आहे. It's a created split. आणि उद्या उठून शरद पवारच म्हणतील की ही सुद्धा माझी गुगली होती. पण मग ही गुगली कोणासाठी टाकली गेली होती याचाही शोध घ्यावा लागेल आपल्याला. ही गुगली भाजपासाठी होती की मोदी विरोधातली मोठ बांधायला निघालेल्या विरोधी पक्षांसाठी की महाविकास आघाडीसाठी, हे सुद्धा आपल्याला कदाचित दीड किंवा दोन एक वर्षानंतर ऐकायला मिळेल किंवा लोक माझे सांगाती पार्ट थ्रीमध्ये याचा खुलासा छापून यायचा. असो, त्यावर आत्ताच बोलून काही उपयोग नाही. तर मी जेव्हा छातीठोकपणे राष्ट्रवादीतलं बंड ही फूट जेन्युन नाही, खरी नाही असं बोलतो, तेव्हा अनेक लोक मला विचारतात की कसं काय बुवा, हे कसं बोलू शकतो तू? कारण अजितदादा पार्टी सोडून गेले, त्यांनी पक्षाचं नाव आणि चिन्हावर दावा केलाय. त्यांच्यासोबत गेलेल्या पटेल, तटकरेंसारख्या पदाधिकाऱ्यांवर आणि मंत्रिपदाची शपथ घेतलेल्या आमदारांवर कारवाई करण्यात आली. sharad pawar आक्रमक झाले आहेत, ते कराडला गेले, यशवंतरावांच्या समाधीपुढे नतमस्तक झाले, पावसात भिजले आणि तर दिल्लीतून त्यांनी गर्जना केली आहे की मीच राष्ट्रवादीचा अध्यक्ष आहे, कोणी कसलेही दावे करेल पण पार्टी माझीच आहे. बरं, मी असं का म्हणतोय की राष्ट्रवादीतली फूट ही मला वरवरची नकली वाटते, तर त्यामागे अनेक कारणं आहेत. मी जेव्हापासून राजकारणात आलो, म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव साली मी आमदारांचा पी ए म्हणून काम करू लागलो, तेव्हापासून जसं जसं राजकारण समजायला लागलं मला, कारण त्यावेळी माझं वय होतं बावीस वर्ष, प्रगल्भता कमीच होती, त्यामुळे राजकारण हे एकांगी दृष्टिकोनातून बघत आलो मी. माननीय shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा जबरदस्त प्रभाव होता, पगडा होता आमच्यावर, त्यामुळे त्यांना काय वाटतं किंवा ते आपल्या भाषणातून ज्यांना जोडतात ते आमच्यासाठी विलन असायचे. अशात एकदा शरद पवारांना विधानभवनात मी पहिल्यांदा याची देही याची डोळा पाहिला. उंच धिप्पाड भारदस्त sharad pawar आणि मी, आमच्यात फुटभर अंतर होतं. त्यांच्या मागे मोठा लवाजमा होता. कुठल्या तरी मंत्र्याला भेटायला ते आले होते बहुधा, अधिवेशन काळ सुरू होता. मनात या माणसाबद्दल एक वेगळीच अडी निर्माण झालेली होती आधीपासून, कारणीभूत बाळासाहेबांचे भाषण. पण जेव्हा मी त्यांना समोरासमोर पाहिलं तेव्हा हा माणूस मला प्रचंड प्रभाव टाकणारा वाटला. मी हे स्वानुभव म्हणून सांगतोय बरं का, नाहीतर बऱ्याच लोकांना लगेच वाटायचं की पवारांचं पाकिट पोचलं की काय प्रभाकरला. तर मी हा माझा अनुभव सांगतोय.
त्या प्रसंगानंतर मी शरद पवार या राजकारणाचा अभ्यास करायला हवा असं ठरवलं. अनेक बुजुर्ग राजकीय विचारवंत विधानभवनात भेटायचे आम्हाला. त्यांना मी बोलता बोलता मुद्दामून पवारांबद्दल तुमचं खरंखुरं मत काय असं विचारायला लागलं. तेही सहजतेने सांगत गेले. काही राजकीय आत्मचरित्र वाचली, इतर नेत्यांची आत्मचरित्र, लोक माझे सांगाती नव्हे, ज्या आत्मचरित्रांमध्ये पवारांचा उल्लेख आढळायचा. मला वाटतं शरद पवार ही व्यक्ती एक राजकारणी म्हणून आपण जितकी शोधत जातो तितका त्यांच्या कार्याचा एक आलेख बाहेर पडत जातो. पवारांची कारकीर्द अतिशय रंजक म्हणावी अशीच आहे. माझ्यासकट त्यांच्यावर टीका करणारे अनेक धुरंधर हे मान्य करतात की शरद पवार हा माणूस राजकारणी म्हणून अतिशय कल्पक, चतुर, धूर्त तर आहेच, पण तो उत्तम प्रशासकही आहे. त्या माणसाला प्रशासनाची चांगली जाण आहे. आणीबाणी आपत्तीच्या प्रसंगी व्यवस्थापन कसं करायचं याचंही उत्तम ज्ञान आहे. सरकारी यंत्रणा कशी हाताळावी हे पवारांकडून शिकण्यासारखं आहे. पण त्यांनी या अंगभूत गुणांव्यतिरिक्त जे राजकारण केले ते मात्र घाणेरडं होतं, त्यामुळे ते कोणालाच आवडलेलं नाही आणि आवडतही नाही आज. त्यांच्या राजकीय भूमिका मला काय, माझ्यासारख्या अनेकांना पटलेल्या नाही, पटतही नाही. असं असलं तरी अनेक जण शरद पवारांना फॉलो करतात, त्यांच्या राजकारणाचा इंटेन्सली अभ्यास करतात, फिगर आउट करण्याचा प्रयत्न करतात की पवारांनी हे केलंय तर काय, कसं, कधी आणि कुठे केलं. They like as well as try to read the mind of Sharad Pawar. I told you it's a fact. पवारांचा जन्मच एका राजकीय पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबात झालेला होता. त्यांचे वडील गोविंदराव पवार हे साखर कारखान्यांच्या सहकार चळवळीतले कार्यकर्ते, सक्रिय कार्यकर्ते होते. पवारांचे बंधू आप्पासाहेब पवार, ज्यांचा शरद पवारांवर भलताच प्रभाव होता, ते काँग्रेसमध्ये सक्रिय होते. तेच शरद पवारांचे राजकीय गुरु म्हणता येतील. एकोणीसशे अठ्ठावन्न आणि एकोणसाठ या सालची गोष्ट असेल, वयाच्या अठराव्या वर्षी शरद पवार congress कार्यकर्ता म्हणून सक्रिय राजकारण करू लागले. त्यानंतर त्यांचा राजकीय प्रवास महाराष्ट्रातल्या पोराटोरांना देखील माहीत. ते झपाट्यानं यश मिळवत पुढे गेले, जे त्यांच्या बरोबरीच्या काही लोकांना आयुष्यभर जमलं नाही. अनेक लोक असेही आहेत की त्यांनी सुरुवात शरद पवारांच्या सोबतच केली होती, पण पवार कुठच्या कुठे निघून गेले हे मात्र तिथेच राहील. तर हे कसं काय जमलं बुवा पवारांना? शरद पवारांचं भाषण ऐकलं असेलच तुम्ही. आज ते व्याधींनी त्रस्त आहेत, त्यांना स्पष्ट बोलता येत नाही, तरीही जीवाचा आकांत करून बोलतात. पण एक काळ असा होता की त्यांची दमदार भाषणं व्हायची. ही दमदार म्हणजे तात्विकदृष्ट्या लोकांना राजकारण कसं करायचं हे सांगणारी दम असलेली विवेचना असायची. पवारांनी आचार्य अत्रे किंवा बाळासाहेब ठाकरे, अटलजी, प्रमोद महाजन यांच्यासारखं वक्तृत्वावर आपलं राजकीय करिअर घडवलेलं नाही. त्यामुळे शरद पवारांना कधीच आपल्याला महाराष्ट्रातल्या प्रभावी वक्त्यांच्या यादीत नेऊन बसवता येणार नाही. ते आज जसं बोलतात तसंच यापूर्वी बोलायचे, फरक एवढाच की त्यावेळी ते काय बोलतायत हे स्पष्टपणे समजून घेता यायचं, स्पष्ट बोलायचे. सभा न गाजवता एका अर्थानं सभा जिंकून घेण्याचं वेगळं कसब मात्र पवारांकडे होतं.
ते सामान्यांच्या प्रश्नांना हात घालायचे आणि त्यावरचं सरकारी सोल्युशन काय आहे ते तिथल्या तिथे देऊन मोकळे व्हायचे. पवारांना महाराष्ट्रव्यापी नेताही म्हणता येणार नाही. ठाकरे जसे मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक अशा शहरी भागात लोकप्रिय ठरत असताना हळूहळू ते महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यांकडे वळले. गाव तिथे शिवसेनेची शाखा, गाव तिथे शाखा असा एक नारा दिला गेला शिवसेनेकडून आणि तो नारा सेनेच्या दुसऱ्या फळीतल्या नेत्यांनी कष्ट उपसत त्या कष्टांच्या जोरावरती गावोगावी पोहोचला. त्या कष्टांना बाळासाहेबांची एक दणदणीत जाहीर सभा जर सोबतीला आली की झळाळी देऊन जायची, काम फत्ते व्हायचं. बाळासाहेबांकडे तो करिश्मा होता. पवारांकडे असा कुठलाही करिश्मा बिरिश्मा नसताना ते आपल्याच पक्षातल्या लोकांवर, नेत्यांवर छोट्या छोट्या कुरघोड्या करत इंच इंच करत पुढे सरकत गेले. स्वतःचं उपद्रव मूल्य सेट करून त्यांनी शरद पवार नावाचा बागुल बुवा महाराष्ट्राच्या राजकारणात उभा केला. कसा केला तुम्हाला माहिती आहे. पगारी पत्रकार, पगारी साहित्यिक, पगारी इतिहासकार यांच्या जोरावर शरद पवार नावाचा हा बागुल बुवा उभा राहिला. काँग्रेससारखा देशावर राज्य करणारा पक्ष हाताशी होता त्यांच्या, म्हणून केंद्रातही त्यांनी आपली हीच भूमिका रीतसर राबवली. तिथेही ते ल्युटियन्स मीडियावाले यांच्या कामाला आले. दरम्यान त्यांनी कर्मभूमी म्हणून निवडलेल्या बारामती आणि आसपासच्या साडेतीन जिल्ह्यांचा विकासही केला. बरं का, विकासही केला पवारांनी, हे त्यांचे विरोधकही मान्य करतील. त्यांनी लोकांच्या पाठीत खंजीर खुपसले, लोकांची घरं फोडली, पक्ष फोडले, तशीच त्यांनी माणसं जोडली, हे सुद्धा खरं आहे. आज त्यांना मानणारा जो वर्ग आहे तो शरद पवार या नावाशी लॉयल आहे. हो, आजही आजही लॉयल आहे. फरक एवढाच आहे की मागच्या काही वर्षात राजकारणात नवनवे चेहरे आले. देवेंद्र गंगाधर फडणवीस नावाचा एक बामण आला, ज्याने शरद पवारांचा पुरोगामी बुरखा फाडायला सुरुवात केली आणि पवारांचं राजकारण बदलत गेलं. आधी ते जे बोलतात त्याच्या विरुद्ध करतात असा त्यांचा लौकिक होताच. विश्वास ठेवण्याच्या लायकीचा माणूस नाही असं काही ज्येष्ठ विचारवंत त्यांच्या तोंडावर बोलतात. पण अलीकडे त्यांनी आपलं प्रॅक्टिकल राजकारण बंद करून स्ट्रॅटेजिकल पॉलिटिक्स सुरू केलं. सगळ्याच गोष्टीत ते दूरचा जवळचा तात्कालिक फायदा शोधू लागले. प्रत्येक भूमिका ही त्यांच्या मनात काही ना काही धोरणं असल्याविना बाहेर येतच नव्हती. पवार हे बुद्धिबळावरच्या चाली रचता रचता षडयंत्र रचू लागले. तशी सवय तर त्यांना आधीपासूनच होती, पण अलीकडे त्याला धार येत गेली. जेव्हा आपण या स्प्लिटचा विचार करतो, आजच्या स्प्लिटचा विचार करतो, तेव्हा वर्षभरापूर्वी शिवसेनेत पडलेल्या फुटीचाही विचार करतोच. त्यावेळेस अनेकांच्या तोंडून एक वाक्य सतत बाहेर पडत होतं, आज बाळासाहेब असते तर असं झालं नसतं. नक्कीच बाळासाहेब असते तर असं काहीच घडलं नसतं. नेमकं हेच सूत्र राष्ट्रवादीलाही लागू पडतं. उद्धवजी आणि शरद पवार यांची तुलना होऊ शकत नाही, पण हे सूत्र लागू पडतं की शरद पवारांचा पक्ष ते हयात असताना फुटूच शकत नाही, तोही त्यांच्या मनाविरुद्ध. शरद पवार आयुष्यभर संधीसाधू राजकारणाच्या मागे धावत राहिले, पण त्यांचे अनुयायी फक्त साहेब साहेब करत राहिले. हा कट्टर अनुयायी वर्ग जसा एका रात्रीत दोन भागात स्प्लिट होणं शक्य नाही, मान्य की दादा तरुणांसाठी फॅसिनेशन आहे, पण याही वयात त्यांचा आधारवड हा शरद पवारच आहे. मग त्यांच्या नावाने चालत आलेला हा पक्ष फुटतो, नव्हे तर त्यांना दामटून पक्षनाव पक्षचिन्ह काढून घेतलं जातं, हे कुणाच्याही पचनी पडणं अवघड आहे. महत्त्वाचं म्हणजे अजितदादा ज्या महाशक्तीसोबत गेले त्या महाशक्तीशी यापूर्वीच्या ज्या चर्चा झाल्यात पक्षांतराच्या किंवा पाठिंब्याच्या, या खुद्द पवारांनी केलेल्या आहेत किंवा पवारांच्याच निर्देशानुसार कुणीतरी क तिथे जाऊन केलेले आहेत. तेव्हा त्यांचा राष्ट्रवादी congress पार्टी नावाचा पक्ष ते हयात असताना फुटणं शक्य नाही, हे वाक्य आजही तितकंच सत्य आहे. त्यामुळे अंडरवर्ल्डपासून उद्योगपती ते देशातल्या सगळ्याच प्रमुख पक्षांच्या नेत्यांशी समन्वयाचे संबंध असणाऱ्या पवारांची पार्टी त्यांच्या संमतीशिवाय अशी ओढून ताणून नेणं निव्वळ अशक्य, हे आधी लक्षात घ्या. त्यामुळे माझ्या मनातल्या शंकेला वाव मिळतो की एन सी पीतली स्प्लिट जेन्युअन नाही, ही तेल लावलेल्या पैलवानानं खेळलेली नुरा कुस्ती आहे, नुरा कुस्ती हा लुटूपुटूचा सामना आहे. That's why I keep on saying that is a never Pawar versus Pawar, it's Pawar with Pawar. बरेचसे गूढार्थ या खेळीत दडलेले आहेत. sharad pawar अशी सहजासहजी पडलेली फूट सहन करू शकत नाही, त्यांच्या पक्षात पडलेली फूट सहन करू शकत नाही. त्यामागे सूत्रधार खुद्द शरद पवारच आहेत, हे लवकरच तुमच्या आमच्या समोर येईल. फक्त त्यासाठी लोक माझे सांगातीची तिसरी आवृत्ती येण्याची वाट पाहायला नको एवढंच. नाहीतर आहेच आपलं एक समर प्रसंग की तो घुसडण्यासाठी काही एक्सटेंडेड पेजेस लावण्यासाठी एक नवी आवृत्ती लोक माझे सांगातीची, आणि मग त्या सा त्या आवृत्तीच्या प्रकाशन प्रसंगी पुन्हा मोठं लंबचौडं भाषण. पवारांना सेंटर ऑफ अट्रॅक्शन राहणं हे कायमच आवडत आलेलं आहे. त्यामुळे यापुढेही कदाचित या फुटीच्या नाट्यातून स्वतःला केंद्रस्थानी आणणं, स्वतःचं महत्त्व वाढवून घेणं हाही एक त्यातला छुपा अजेंडा असू शकतो पवारांचा. पवार काही करू शकतात. आज भारतातल्या कुठल्याही पक्षाच्या नेत्याला विचारा, sharad pawar हा माणूस राजकीय वजनदार आहे, पण विश्वास ठेवण्याच्या लायकीचा नाही, हे वाक्य प्रत्येकाच्या तोंडी असतं. मित्रो, ही जी फूट आहे, ही स्प्लिट जी आहे ती जेन्युन नाही असं मला का वाटतंय, ह्याचे काही मी मुद्दे स सकारण दिलेत, तुमच्या पुढे मांडलेत. तुम्हाला कसे वाटले, तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.